नमस्कार, स्वागत आहे तुमचं. मी मनीषा, नेहमीच तुमच्यासोबत नवीन नवीन पदार्थांची रेसिपी तुम्हाला शेअर करत असते. तर आजसुद्धा अशीच मी नवीन एक रेसिपी घेऊन आलेली आहे. उन्हाळ्यात सर्व आजारांवर बनवली जाणारी पुदिन्याची चटणी. चला तर लगेच सुरुवात करूया. कढईमध्ये मी पाववाटी डाळ भाजून घेतलेलं आहे. डाळ्यासोबतच शेंगदाणेसुद्धा पाववाटी घेतलेले आहेत. डाळ आणि शेंगदाणे दोन्ही सोबत भाजायचं आहेत. थोडंसं भाजत आलं की त्याच्यामध्ये आपल्याला एक पळीभर तेल टाकायचं आणि दोन्ही खरपूस होईल असं छानपैकी भाजून घ्यायचं आहे. जास्त करपू द्यायचं नाही, त्यानं काय होईल, चटणीला आपल्या वास येईल करपलेल्यासारखा. तर आता छान भाजलेलं आहे. तर मी 2 मिनिट लागली ह्याला भाजण्यासाठी. आता काढून घेते आणि त्याच कढईमध्ये लगेचच मी खोबरं पातळ असं कापून घेतलेलं आणि सोबतच 6-7 लसणाच्या पाकळ्यासुद्धा घेतलेल्या आहेत. तर आपणाला हे सुद्धा मीडियम गॅसवरती छान भाजून घ्यायचं आहे. ह्यालासुद्धा 1 मिनिटभर लागतं. तर हे खोबरं आणि लसूण भाजून घेतलेलं आहे, ते काढून घेतलं. मी इथं एक वाटी पुदिन्याची पानं घेतलेली होती आणि तेवढीच कोथिंबीर घेतलेली आहे बरोबर. तर कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. इथं पाणी नितळायला ठेवलेलं मी. तर खोबरंसुद्धा भाजलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता इथे काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये अगोदर आपण कोथिंबीर छान भाजून घ्यायची, कारण कोथिंबीर धुवून घेतलेली होती. तर आता तिला बारीक, एकदम बारीक गॅसवरती ह्यातलं पाणी संपून जाईपर्यंत छान भाजून घ्यायचे खरपूस अशी. तर थोडासा वेळ लागतो ह्याला भाजायला. तर तुम्ही बघू शकताय 2 मिनिटानंतर पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि कोथिंबीरसुद्धा चांगली भाजलेली आहे. मी देठा सकट घेतलेले आहे, जास्त निब्बर झालेले नाही, पण कोवळे कोवळे देठं होती ती कोथिंबीरीची घेतलेली आहेत. त्यानं चव येते आपल्या चटणीला. आणि त्याच्यानंतर लगेचच आपल्याला त्याच कढईमध्ये पुदिना भाजून घ्यायचा आहे. पुदिनासुद्धा आपल्याला ओला असल्यामुळे बारीक गॅसवरतीच आपल्याला कुरकुरीत असा भाजून घ्यायचा आहे. ह्यालासुद्धा थोडासा वेळ लागणारच आहे. तर भाजून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय मगाशी किती होता पुदिना आणि आता किती थोडासा झालेला आहे. तर आता सर्व वस्तू आपल्या छान कुरकुरीत अशा भाजून झालेल्या आहेत. तर मी इथं तिखट घेतलेलं आहे, लाल मिरचीचं 2 चम्मच घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबानं कमी जास्त करू शकता. आणि आता हे मी थंड होण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. तर आता थंड झालेलं आहे. तर आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आपल्याला हे मिक्सरमध्येच बारीक करायचं आहे. तर गेल्या वेळची चटणी मी तुम्हाला खलबत्त्यात बारीक करून दाखवलेली, ती खूप छान होती, जवसाची चटणी झालेली. आणि आता ही पुदिन्याची चटणी आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊयात. तर आपल्याला हे सर्व सोबतच बारीक करून घ्यायचं आहे. शेंगदाणे, डाळ, खोबरं, कोथिंबीर, पुदिना मी घेतलेला, आत घेतलेलं तिखट टाकलं त्याच्यामध्ये आणि नंतर वरून चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत एकसारखं मी फिरवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान कलर पण आलेला आहे आणि दिसायला जेवढी सुंदर आहे तेवढी सुवाससुद्धा हिचा छान येतोय. तर तुम्ही ही पुदिन्याची चटणी नक्की बनवून बघा, उन्हाळ्यात हिचा खूप फायदा होतो. तर सर्वांसाठी आहे ही चटणी.